माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शंखाच्या आकाराचं डिझाईन करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी लागणारे मोती पांढरे आणि गुलाबी घेतलेले आहे. दोन्हीही 5 नंबरचे आहेत. टुंगूस धागा 40 नंबरचा आहे, खात्री घेतलेली आहे आणि सुई जी आहे 7 नंबरची आहे आणि त्यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी त्याला गाठ बांधून घेतलेली आहे. तर आता आपण सुरुवात इथून होणार आहे आपली आणि Step by step आपण पाहणार आहोत. 6 मोती घेतलेले आहे आणि इथे आपण यांना इथे गाठ बांधून घेणार आहोत. पहिले गाठ बांधून घेतली आहे इथे आणि आता आपण या 2 मोत्यातून दोरा पुढे काढणार आहोत. यानंतर 2 पांढरे, एक रंगीत, एक पांढरा, एक रंगीत असे 5 मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा इकडून इकडे निघाला आहे तर या मोत्यातूनच आपण दोरा इकडे काढून घेणार आहोत. त्यानंतर हे जे मोती आहे ह्या सगळ्या मोत्यातून दोरा आपल्याला काढायचा आहे. तर हे 2 पांढरे मोती जे आहे त्यातून पहिले दोरा काढून घेऊ. या 2 मोत्यातूनही परत दोरा काढून घेतला आहे आणि या मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. तर जसं दाखवलं आहे की पूर्ण त्या मोत्यातून दोरा असा काढून इथून दोरा काढून घेतलेला आहे. आता इथे 2 पांढरे, एक गुलाबी आणि एक पांढरा असे 4 मोती घेणार आहोत. आता या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आपल्याला. या मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढू आणि या दोन मोत्यातून गुलाबी आणि पांढरा, तर असा करून इथे दोरा काढून घेतलेला आहे. हा एक घर जो पुढे घेतलेला आहे तो आपल्याला घ्यायचा नाही आहे. या गुलाबी मोत्यातूनच आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे आता आपल्याला 5 पांढरे मोती घ्यायचे आहे. या गुलाबी मोत्यातूनच दोरा काढून घेतला आहे आणि त्यानंतर त्याच मोत्यातून परत आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे 2 मोती आहे पांढरे त्याच्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. आणि इथे आता 3 पांढरे मोती घ्यायचे आहे. 3 पांढरे मोती घेतले आणि 1 2 3 या 3 मोत्यातून आपल्याला दोरा, पहिल्या मोत्यातून दोरा काढला, या दुसऱ्या मोत्यातूनही दोरा काढू आणि या तिसऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या गुलाबी मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर इथे 3 पांढरे आणि 1 गुलाबी मोती घेणार आहोत. 3 पांढरे आणि 1 गुलाबी घेतला आहे. या मोत्यातून पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातून गुलाबी मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे आणि या 3 मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर एक पांढरा, एक गुलाबी, 2 पांढरे आणि या गुलाबी मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आणि आता याही मोत्यातून. आणि इथे आता 2 गुलाबी आणि 1 पांढरा मोती घेणार आहोत. 2 गुलाबी 1 पांढरा असे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आणि हे जे 2 गुलाबी मोती आहे त्याच्यातून सुद्धा आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि गुलाबी मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. आणि इथे आता आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. इथे 5 पांढरे मोती नाही घ्यायचे, 4 घ्यायचे आणि या पांढऱ्या मोत्यातून आणि या गुलाबी मोत्यातून इथे 4च मोती घ्यायचे होते, 5 नाही घ्यायचे. त्यानंतर या 2 पुढच्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आणि या पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा, तर पूर्ण असं करून असं इथे आलो आहे आपण. आणि आता इथे आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले या मोत्यातून दोरा काढला पहिले, त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून आपलं डिझाईन आता पूर्ण झालेलं आहे. आणि आता दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आहे आपल्याला, तो गाठ बांधून घ्यायची आणि कट करून घ्यायचा आहे. दोरा जास्ती शिल्लक होता त्यामुळे जेवढा आतमध्ये ओवता येईल तेवढा ओवून घेतलेला आहे. अशा रीतीने आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. याचा उपयोग करून आपण अशी रांगोळीसुद्धा तयार करू शकतो. अशी रांगोळी, आणि हे असं हे केलं तरी छान दिसते. नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी हे एकमेकाला जोडून दाखवणार आहे. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली तर त्याचा अभिप्राय द्यावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.